नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांच्या मागण्याबाबत केंद्र व राज्य सरकारने दिलेल्या शब्दाच्या अंमलबजावणीला अजूनही सुरुवात झाली नसल्यानं रविकांत तुपकर यांच्याकडून पुन्हा एकदा आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. चिखली तालुक्यातील सोमठाणा येथे शेतकऱ्यांची बैठक पार पडली असून 19 डिसेंबरला नागपूरमध्ये सुरू असणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करण्यात येणार आहे.
सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, येलो मोझॅक बोंडअळीची नुकसान भरपाई मिळावी, दुष्काळाची मदत मिळावी, यासह गारपीट आणि हवामान खराब झाल्यामुळे जे नुकसान झालं त्याची मदत तातडीने मिळावी, यासह अन्य मागण्या घेऊन आम्ही हजारो शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावर आहोत. राज्य सरकारनं मुंबईत आमच्याबरोबर चर्चा केली, केंद्र सरकारनं आमच्याबरोबर चर्चा केली, पण ज्या मागण्या आमच्या त्यांनी मान्य केल्या त्या मागण्यांच्या अनुषंगानं अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. सरकारला आम्ही 15 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाहीये आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं कुठल्याही आयात निर्यातीच्या धोरणात बदल झालेला नाहीये. त्यामुळं सरकारला आम्ही दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे जर सरकारनं अजून 2 दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर 19 डिसेंबरला हजारो शेतकरी, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी नागपूरच्या अधिवेशनावर धडक देतील आणि शेतकऱ्यांचा इंगा काय असतो आंदोलनाचा हा आम्ही नागपूरला 19 तारखेला सरकारला दाखवून देऊ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.